नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये साधारणतः ऑ ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या कालावधीमध्ये भरपूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली. यामध्ये हिंगोली, परत आजूबाजूचे जिल्हे जे असतील, परभणी असतील किंवा विदर्भातला बहुतांश भाग हा मागच्या त्या दोन महिन्यामध्ये भरपूर ठिकाणी अतिवृष्टी झाली. त्याच दरम्यान बघायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यातही भरपूर प्रमाणामध्ये अतिवृष्टीचं प्रमाण झालं. त्याचमुळे आता हिंगोली जिल्ह्यासाठी एक पंचवीस टक्के अग्रिम विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्या संदर्भातच आजचा व्हिडिओ आहे. तर मंडळी, गेले काही दिवसामध्ये हिंगोली जिल्ह्यात जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे त्यामध्ये सोयाबीन पिकाचं, त्याचबरोबर कापूस असेल किंवा उडीद असेल, वेगवेगळे जे खरीपातले पिके होते त्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. पण त्याचमध्ये आता सोयाबीन शेत सोयाबीन पिकासाठी सा पंचवीस टक्के अग्रिम हा मंजूर करण्यात आलेला आहे, असा जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत माहिती देखील प्रदर्शित करण्यात आलेली आहे. तर म्हणजे हा आता लवकर अधिकृत आकडेवारी अजून आलेली नाही, पण त्याचबरोबर काही सूत्रांनी पण माहिती सांगितली. त्याचबरोबर काही जी न्यूज चॅनलवर देखील पब्लिश करण्यात आलं की पंचवीस टक्के अग्रिम विमा मंजूर होणारच आहे. त्याचबरोबर आता हिंगोली जिल्ह्यातील बहुतांश तालुके आणि त्या तालुक्यातले गावं आज आपण ते पण बघणार आहोत. तर चला आता ते गावं आणि तालुके बघूयात की कशा शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. तर मंडळी, सर्वप्रथम हिंगोली जिल्ह्यात सर्वप्रथम येतो हिंगोली एक तालुका येतो, त्यानंतर कळमनुरी तालुका येतो, सेनगाव तालुका येतो, औंढा तालुका येतो आणि वसमत तालुका येतो. यामध्ये आता यामध्ये भरपूर असे गाव आहेत ज्या गावामध्ये आता हा निधी देखील दिला जाणार आहे किंवा जे पंचवीस टक्के मिळणारा निधी आहे तो ते पण बघणार आहोत आपण. आता कळमनुरीमध्ये जर बघायला गेलं तर पाळोदी, गिरमावडी, परत खरबी, म्हैसगावान, पिंपळदरीहून, औंढ, परत एहळगाव गवळी, बिथर, कोडूर असे कळमनुरी तालुक्यातले पण भरपूर गावं आता हिंगोली जिल्ह्यातील जे असतील त्या तालुक्यातील कळमनुरीमध्ये आले ते पण शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर आता सेनगाव तालुक्यातले आपण काहीशे गावं बघूयात. सेनगाव तालुक्यातले जर गावं बघायला गेलो आपण तर सेनगाव तालुक्यातले लिंगदरी, खुडस, गोडा, पुसेगाव, वरुड समन, कोरेगाव, वरुड चक्रपण, कोळसा, कवडदरी, उटी, होलगरी, साखरतांडा, हिंबरवेडा, बोरखडी, साखर म्हणजे जे काही गावं असतील सेनगावमधले तालुक्यातले तर त्या शेतकऱ्यांना पण याचा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर औंढा तालुका, औंढा तालुक्यातले पण काही गावं आहेत की ते बाबा ते शेतकऱ्यांना याचा त्याचा लाभ मिळू शकतो. यामध्ये सोयाबीनचं अतोनात नुकसान झालं मागच्या याच्यामध्ये, त्यामुळे त्यामध्ये जर बघायला गेलं औंढा तालुक्यातले पण भरपूरसे गावं आहेत की त्यांना याचा लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर बसमत तालुका म्हणजे वसमत आपण जे म्हणतो त्यामध्ये पण भरपूर शेतकऱ्यांना याचा लाभ होऊ शकतो. त्यामध्ये जर बघायला गेलं आपण तर साधारणतः वसमतमध्ये झालं काबन, त्यानंतर येतं आहे टाकळगाव, इंजनगाव, सावरगाव, पळसगाव, मालेगाव, परत राजन्या, खडेगाव, फाटा, त्याचबरोबर कळवा असे वसमत तालुक्यातले पण शेतकऱ्यांना याचा लाभ मिळू शकतो. तर मंडळी अशा प्रकारे आता हा निधी शेत निधी तर नाही म्हणता येणार यांना, पण हे सूत्राच्या माहितीनुसार की हा लवकरच पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांना सोयाबीनचा मिळणार आहे. तर मंडळी हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.